एकीकडे दोनशे कोटी रुपये खर्च करून हे सरकार फक्त जाहिरातबाजी, इलेक्शन म्हणजे लोकसभेच्या इलेक्शन नंतर त्यांना त्यांच्या बहिणी लाडक्या झाल्या एकतर, आणि त्यानंतर दोनशे कोटी रुपये खर्च करून त्यांनी <coughs> जाहिराती केलेल्या आहेत संपूर्ण महाराष्ट्रात पंधराशे रुपये देऊन लाडकी बहीण योजनेचा. तुमच्या सगळ्यांच्या चॅनलवर काल मी पाहिलं एका महिलेची वेदना. त्या बदलापूरच्या महिला काय म्हणत होत्या की या सरकारचे पंधराशे रुपये आम्हाला नको, आम्ही सरकारला दोन हजार रुपये देतो, पण आमच्या लेकी सुरक्षित ठेवा. हे कालची भूमिका, अनेक महिलांची व्यथा, दुःख हे आपण सगळ्या माध्यमांमुळे संपूर्ण महाराष्ट्रात नाही देशात पोहोचलेलं आहे. आज महिला सुरक्षितता आणि नागरिक सुरक्षितता हे अतिशय गंभीर विषय झालेले आहेत.